नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्याने टोकाचं पाऊल उचललेलं असून बत्तीसव्या वर्षी त्यानं आपलं जीवन संपवलेलं आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध rapper abhinav singh यांनी विष प्राशन करून स्वतःचं आयुष्य संपवलंय. बत्तीस वर्षाचे अभिनव सिंह जगरनॉट या नावाने प्रसिद्ध आहेत. ओडिशा येथील रहिवासी असलेले अभिनव सिंह यांना कटक अँथम या गाण्यामुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. अभिनव यांचं अचानक जाण्याने त्यांच्या चाहत्यांमध्ये शोककळा पसरलेली आहे. नेटकऱ्याने सोशल मीडियावर पोस्ट लिहित शोक व्यक्त केलेला आहे. अभिनेते अभिनव सिंह अर्बन लॅडरचा संस्थापक होते. प्रसिद्ध rapper abhinav singh याआधी विविध वादांमुळे चर्चेत आले. दोन हजार चोवीसमध्ये अभिनेत्री सुप्रिया यांनी रॅपरवर गंभीर आरोप केले होते. अभिनेते रॅपर यांच्या पत्नीने केलेल्या चुकीच्या आरोपामुळे मानसिक तणावात होते. त्यांनी कुडुबिस्नाहल्ली या ठिकाणी राहत्या घरी आपलं जीवन संपवलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, लोकप्रिय rapper abhinav singh यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.